काय करतोस तू?
मी झाडं लावतोय रे.
अच्छा अच्छा, माती आणायला गेला.
माती आणायला गेलो मग त्याच्यावर कसं एक मार. तुम्ही या रे, झाड लावायला.
मी तुला तेच बोलायला येणार होतो.
आलो आलो आलो. येस.
हसत बसू नका, मदत करा इकडे.
पावसापासून का फोटो मदत करायला फोटो पाठवायचा तुमचा आम्हाला.
हा
माझा काढ नकोस हा पण.
नाही नाही, ते राजकारणी लोक करतात तसं फक्त हात लावलेले आहे सगळ्यांनी.
तेच मला तेच आठवलं.
ये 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 इकडे हात लावा ये.
असं असं काढू पूर्ण.
काढ काढ.
पकडले काढा.
हा, मी मातीच आहे, हे चिकट आहे.
ह्याच्यातच लावतो आप्पा.
काय याच्यात काय आता जमिनीतलं पाणी पुरून
हे दाखव याच्यात म्हणे काय काय. हे खत टाकलं याच्यात. हा पा, याच्यात काय खत आहे?
खत म्हणजे तयार माती आहे फक्त, तयार होत नाही.
माती.
ते लाव धर.
त्याला हे करावं लागेल ना.
खाली हे खणू का?
थांब थांब दाखवतो बरं. चल उचल तू.
आवडा ना जरा, काय म्हणतात थापी.
थापी आता माता
फणसाचं झाड आहे.
फणसाचं झाड आहे, फणसाचं.
मग ह्याच्यावरून तरी समजलं.
रेड रेड फणस.
रेड मून,
लाल
लाल गार आहे त्याचा.
लाल गऱ्याचा फणस आहे हा.
कधी सेंटरला घे.
आला बघा.
हा, हे टाक माती तुझी असते.
ठीक
माती हात लावला थांब जरा.
सेंटरला आहे ना.
टाक. अरे अर्चीचा फोटो नाही काढला, अर्चीने हात लावला नाही.
अर्ची ते दुकान आहे. गावात आलो की मातीत हात घातला पाहिजे.
हे रे. हो.
चप.
त्याच्याशी शिकवलं मला.
अरे
टाक टाक टाक.
तुला माहिती आहे माझ्या घरी ह्याची झाड मी झाडच लावत असतो दिवसभर.
कुठे
कळव्याला.
हो, ते लावले छोटी छोटी झाडं, स्प्रेनी पाणी
लावला तर बरोबर हे लावले.
सगळी हो.
घालत असतो.
मातीत कधी लावणार?
माती जरा पुढच्या वर्षी.
बघा याला नशीब म्हणतात. 1 रुपया पण मिळाला मला मातीत.
काय म्हणतोस?
बघा हात घालून तिथून लक्ष्मी काढतो मी.
अरे वा वा, घेऊन घेऊन देऊ. टाक माती. आता का पिशवीत का लावायचा? आता काय बाहेरचा पाऊस कमी झाला ना, मग पाणी नाही घातलं तर दाजीला वेळ नाही मिळाला तर मग फुकट झालं.
हा
मग आता
आवाज येतोय.
टाक टाकायचं.
तर राखाडी टाकतो आम्ही. हे खत म्हणून काम करताय. हा पा,
ते असतं हे असतं फॉस्फेट असतं
पेस्टिसाइड्स.
हा फॉस्फर असतो.
ते टाकायचं. टाक नाही.
सायंटिफिक, एक्झॅक्ट सायंटिफिक माहिती.
कुठलंही रासायनिक खत नाही, जैविक खत, नैसर्गिक. कुठे ठेवू? इथे साईडला हो.
इथे नारळाची सोड नाही, नंतर पालापाचोळा आहे, दुसरं थोडंसं कचरा बिचरा आहे, त्यामुळे तो देवा ना टाकतात
हा, मग इथे वरती टाकू.
मी पंटी तोडून टाकतो.
मस्त कमी पडणार
झाडाला वाढायला तर किती 15-20 वर्ष फणस यायला?
नाही, ह्याला लवकर लागणार आणि हमखास लागणार आणि कापा हमखास निघणार ते.
कापा
हो, एकदम ते तिसऱ्या चौथ्या वर्षी लागेल.
किती वेळ लागतो? किती वर्ष? किती ना?
ह्या एक वर्षापर्यंत कलम आहे, वर्ष दीड वर्षाचं, तर तिथे दगड बिगड आहे ना छोटासा,
काय म्हणताय? बरोबर. नेक्स्ट टाइम गणपतीला येतो ह्याचाच फणस.
एकदम छोटा म्हणजे एवढा एवढा पाहिजे फक्त.
किती?
4-5 वर्षांनी येऊ तेव्हा गणपतीला,
ह्याचाच फणस.
हा तेव्हा
तेव्हा झाड मोठं झालेलं असेल. असं तर करू.
4-5 वर्षात फणस लागणार त्याला.
मिळाला काय
कुठे लावताय? आता ह्याच्यातच लावतो.
डब्यात ठेवा का आता जमिनीत लावून पाणी घालणार नाही ना,
त्याच्या खाली नारळाचं हे टाकलंय ना, सोडे काय म्हणतात ते, सोडणं म्हणजे नारळ काढतो त्याच्यावर नारळाचं आवरण, पाला पाचोळा.
सोडणार. पाणी कोण टाकणार?
हे पुन्हा बोल, पुन्हा बोल.
अरे रेकॉर्ड नाही केलं,
अरे झालंच नाही, मला दिसलंच नाही ते.
रेकॉर्डच झालं नव्हतं, आम्ही परत करतोय. सो परत टी शर्ट खराब होईल याचा. अप्पांच्या मार्गदर्शनाखाली दुर्वांगने भरपूर काम केले, पण बिचारा मोबाईल पकडून होता त्यामुळे दिसला नाही, म्हणून आम्ही शेवटी आता त्याला घेतलेला आहे. आणि मस्त माहिती अप्पांनी सांगितली आम्हाला की ते 1-1.5 वर्षांचं हे रोपटं आहे आणि आता डायरेक्ट आता पाऊस कमी होईल, सो त्यामुळे आम्ही त्याला असं कुठे गेलो ते त्याच्यात लावलं आहे. एक वर्ष ऑलमोस्ट याच्यात ठेवू, झाड हे रोप अजून मोठं होईल, त्यानंतर मग आम्ही प्रॉपर मोठ्या मातीमध्ये त्याला ट्रान्सफर करू आणि 3-4 वर्षामध्ये त्याला फणस लागतील मस्त. आता वरदच्या हस्ते आम्ही पाणी घालतोय पहिलं झाडाला. क्या बात आहे.
मम्मी मला असं दोन्ही फ्लेवर ब्रह्मकमळ लावायचं.
आमच्यातला उत्साह हा दिवसेंदिवस वाढतोय, त्याप्रमाणे सगळं डेकोरेशन आधी झालेलं आहे, तरीसुद्धा आता आम्हाला असं वाटतं की थोडंसं काहीतरी कमी वाटतंय, म्हणून आमच्याकडे काही पाना फुलांचं डेकोरेशन आहे ते आता आम्ही करणार.
ते तू सांगितलं दादा लोकांना त्या मग ते अर्ध टाकून बाहेर दिलं तू.
तिथे काही फुलं लावली आहेत आणि अर्चित आणि वरदच्या हातामध्ये आहे. चला सुरू करूया.
दुपारच्या आरतीची वेळ झाली, आरतीची तयारी करतो आम्ही.
जय देव जय देव. भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा.
आता आम्ही हे असे पडदे लावणार आहोत इथे. तर आता हा जो खांब आहे याला आम्ही हा पडदा लावतो. ते पण दाखवते आम्ही किती छान रंग करून टाकलं, डेकोरेट केलं आहे मधला खांब. डेकोरेशन झालेलं आहे आणि जेवणाची पंगत लागलेली आहे. हे बघा. सो आम्ही चौघं आता फक्त बाकी आहोत.
तालावर